पलीकडे घे, पलीकडे. सोड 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 सोड.
अरे वरती घे, शेंबड्या वरती घे की. गेला जोडिओ कल्टी झाला वाला गेला. Hi guys, welcome to my blog. तर आज आपण कंदील कसे बनवतात ते बघायचं आहे आणि कसे आपण ते सोडतात ते बघायचं आहे. चला चल, यो कंदील केला. आता तुम्हाला कसा उडतोय कंदील तुम्हाला दाखवतो. आणि हे कागद उठले तरी सांग, विसरलो बघ मी.
शिरमुरे.
चिरमुरे कागदनं केलेला आहे आणि लहानपणी खूप करायचो आणि आता पण तुम्हाला दाखवतो कसं असतंय ते. 64 14 केला आहे संपला विषय, आयुष्य हाडाचं. त्यामुळे आता संध्याकाळी बघा कसा उडतोय, एक नंबर उडतोय, जबरदस्त आहे, रॉकेट टाईप आहे, खतरनाक जाते. कसा आहे?
सुमिताच्या चॅनलला लाईव्ह बघणार असाल तर बघा, लिंक पाठवायची गरज नाही आहे तुम्हाला.
हा हा हा, काय करायला?
अरे सबस्क्राईब करा म्हणकी, सबस्क्राईब करा म्हणकी. असं रे काय असतो.
अरे मारू नको, मारू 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 नका. हे काय लाजतंय. छत्री पण भगवी पांढरी सपला आयुष्य सगळं भगवं पांढरा असते. मग सांग बुवा, विषय संपला.
एकच वाजा भगवा पांढरा.
या लागतंय आज रात्री 8 वाजता या लागतंय कंदील उडवाला.
हा हा हा. अशा पद्धतीनं बोळा भिजवतात. आता आम्ही लहानपणी करायचो, पोरांना शिकवा लागलोय आम्ही. कंदील तिकडं लागेल कंदीला, ह्यो कंदील आहे, ह्यो कागदानं बनवतात. सगळं ते तुम्हाला दाखवतो. आणि असं डिझेल नाही तर मग रॉकेल मिळायचं पहिला, रॉकेल आम्ही रॉकेलनं करायचो. आता हे रॉकेल नाही आहे आमच्याकडे, डिझेल आणि टर्फेल असते, ते भिजवायचं असतं. आणि हे कडा असते.
बघू शकता,
कुठे रे जरा हे पेपर असते, या पेपरानं असं पूर्ण बनवतात कंदील. तर याचा ब्लॉग करायचा राहिला, म्हणजे कसं बनवतात ते दाखवेन तुम्हाला. काय सोपं नाही. अशी कागद अशी जोडली जातात सगळीकडं आणि घेरा असं बनवलं जातं आणि पूर्ण असं रॉकेट त्याला कट करून असं पूर्ण रॉकेट होते, त्यामुळे असं स्ट्रेट असते ते.
बघू शकता.
पब्लिक सगळं आता आलंय, केडी बी आलाय आता. आता कंदील आम्ही सोडणार. परवा तर गेला इथं अडकला तारीत जरा आणि गेला. आता 2, 4, 5 कंदील झाले गल्लीतली. चला सोडूया आता. ओपन करा हळूहळू. वडालाच कसला रे टेप ओपन कर रे फक्त रे, फाटायचं ते. कित्येक वर्ष आमची जागा हीच आहे, सुट्टी नाही. आधी ती आली वरनं बघायला. मिताली तू कुठं आली? हसते हसते हळू. काय ना काय
पलीकडे घे, पलीकडे. सोड सोड.
अरे वरती घे, शेंबड्या वरती घे की. गेला जोडिओ कल्टी झाला वाला गेला. अरे फटाक लाव खाली, फटाक लाव की रे खाली.
गेला गेला सोड, लाव पडाड्या. जायला ती टिकली आहे त्यो, लई लांब गेला, दिसना टिप्पा दिसायला. मासा असं काय मासा आहे हो? काय खाल्लास? पसाद पसाद खालास काय तू पसाद? हा होय काय? काय टोक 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 टोक.
लावला गोळा.
विषय गेला लांब. रस्ता लावलाय त्याला. खूप झालं, खूप झालं भाई, आले पब्लिक. तुझं नाव काय सांग बुवा?
आदर्श.
तुझं नाव सांग.
यश.
कुठं आलायसा तुम्ही?
कोल्हापूर.
थापा मारू नका. ये रे ये भावा ये. हा, कुठं आलाय सांग.
कोल्हापूर.
पुन्हा ह्याचा भाऊ आहेस ना? यशचा भाऊ का ह्याचा भाऊ आहेस? पुन्हा तिघा तिघा जरी भाऊ आहेस काय सांगायला?
तिघांचं. नाही.
विषय हार्ड आहे. मग मग काय आज आहे का नाही घरात? पाहुण्यासनी काय केले का नाही? हा, काय केले का नाही? फराळ सोडून काय केला नाही?
चकल्या गेल्या.
अरे मटन बिटन मटन बिटन नाही होय आज काय?
अंडी गेले.
अरे आजऱ्यात आले अंडी खायला होय तू मर्दा. हा वा, आता चकलीवर ना अंड्यावर नाही माशावर आला यो. खरं सांग काय केलंय? मी येणार आहे रे जेवायला, खरं सांग. हा आयो म्हणते अंडी गेल्या मासे गेला.
मासे गेले. मासा ना मी आणा गेलेलो.
तू आणा गेलास काय? आणला लागला आणि ह्यो माशा आणा गेला मग?
अंडी. नाही. माशा नाही गेलो मी आणि मामा.
हा
मासा नाही गेलो मी आणि मामा.
ह्याला माहित नाही काय? तू याला अंडी दे, याला माशी खाऊ बोलू नकोस, याला फक्त अंडी दे खायला. विशाल आहे सोडा, एक नंबर. घर कसं गावलं रे माझं? घर कसं गावलं माझं?
मित्रांनो सांगितलं.
कुठं कुठं शोधून आलास?
इथनं असं गणपत गल्लीच्या इथनं शोधत शोधत आलो.
हं.
आणि तो मोठ्या कंदील सोडलेला होतो, तो पण बघितला ब्लॉग.
होय काय? पब्लिक आले भेटायला, विषय हार्ड. अजून खूप आपल्या गल्लीत कंदील सोडणार आहे, त्यामुळे आम्ही लाईव्ह करणार आहे. लाईव्ह ज्यांना ज्यांना बघायला, जेव्हा माझं नोटिफिकेशन येईल लाईव्हचं तेव्हा तुम्हाला दाखवेन मी. आणि त्याच्या अगोदर पण लाईव्ह केले ते पण बघा. तो कंदील बारक्या मुलांनी, आज सगळे कंदील बारक्या मुलांनीच केले आणि तो तिथंच पडला ॲक्च्युली कंदील तो, त्यामुळं लाईव्हमध्ये तो दिसायला नाही व्यवस्थित. आता मी इथनं पुढं सगळे लाईव्ह करणार आहे. तुम्हाला जेव्हा लाईव्ह चालू होईल सगळ्यांना पाठवा, सगळ्यांना बघायचं असते हा. त्यामुळं हा व्लॉग जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्ही काळजी घ्या, बाय बाय.